करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
किनारपट्टीवरील मासेमारी 20 मे पासूनच अवकाळी पाऊस आणि वादळी हवामानामुळे ठप्प झाली. मच्छीमारांना यंदाच्या मासेमारी हंगामाच्या अखेरीस नुकसानीला सामोरं जावं लागलंय. यामुळे देवगड येथील मच्छीमारांचं मोठं नुकसान झालंय. मच्छीमारांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागतोय. किनारपट्टीवर यंदाचा मासेमारी हंगाम संमिश्र स्वरूपाचा गेलाय. गेले काही वर्ष समुद्रात मत्स्य दुष्काळजन्य परिस्थिती आहे. यंदाच्या हंगामातही अपेक्षेनुसार मासळी मच्छीमारांच्या जाळ्यात सापडली नाही. 1 जूनपासून मासेमारी बंद झाली असली तरी यंदा मे महिन्यातच अवकाळी वादळी पावसानं हजेरी लावल्यानं बंदी कालावधी आधीच किनारपट्टीवर मासेमारी ठप्प झाली. 20 मे पासून जोरदार पाऊस आणि समुद्रातील वादळी स्थिती यामुळे मच्छीमार समुद्रात जाऊ शकले नाही. त्यामुळे मच्छीमारांनी बंदी कालावधी आधीच आपल्या नौका किनाऱ्यावर आणून सुरक्षित स्थळी शाकारून ठेवल्या. शेवटचे 10 दिवस वाया गेल्यानं मच्छीमारांचं मोठं नुकसान झालंय. याची शासनानं दखल घ्यावी अशी मागणी मच्छीमार बांधवांनी केली आहे.
हां, जाळी खरेदी किंवा दुसऱ्या इंजिनसाठी जी सबसिडीवर मदत मिळते ती वेळेवर मिळावी. त्यामुळे पुढच्या सीझनसाठी याला व्यावसायिकांना ते सोपं जाईल.
शेतकरी.
आता यानंतर तुमचा सीझन किती तारीखपासून तुमची परत मच्छीमारी सुरू
1 ऑगस्ट 1
एक.
होईल?
ऑगस्टपासून चालू होईल आमचं सीझन.
तोपर्यंत तुम्ही काय करणार?
तोपर्यंत आम्ही जाळी नवीन बनवणे, इंजिनचं काय, बोटीचे काय काम असेल ते करून घेणे, जुनी जाळीची शिलाई करणे, ही कामं चालू असतात.
हो, डिझेलचा परतावा वगैरे वेळेवरती शासनाने द्यावा, म्हणजे ते जेणेकरून मच्छीमारांची जी कामं असतात ती पावसात करता येतील. आणि जे आता बोलले त्याप्रमाणे याची जाळी खरेदीसाठी जे सोसायटीने आमच्याकडनं जे शासनाकडून मदत म्हणून
शासनाकडून जी काय मदत मिळायला पाहिजे.
ती वेळेवर मिळत
अर्ज भरून घेतलेला आहे, पण ते त्याच्या प्रमाणात काही अजून दिलेली नाही.
वेळेवर मिळत.
जाळी खरेदी अनुदान वगैरे देण्यात यावं लवकरात लवकर, जेणेकरून पुढील हंगाम व्यवस्थित जावं.
येत्या 2 महिन्यामध्ये आम्ही काहीतरी जाळ्याची व्यवस्था करू.
हो.
हे 15 दिवसासाठी खलाशांचे पेमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी आम्हाला शक्य करता आल्या नाही ते 15 दिवसामुळे. जे शेवटचे 15 दिवस आम्हाला मिळतात त्याच्यात आम्ही बरेचसे खलाशांचे वगैरे हे असतात, पगार वगैरे असतात, ते आम्ही हे करतो. आणि आता आम्हाला अशी परिस्थिती झालेली आहे की खलाशांचे पगार वगैरे
सीझनही चांगला गेला.
देणे मुश्किल झालेलं आहे. मासे मिळत होती आणि असं मिळत बऱ्याच प्रमाणात मिळायला लागली आणि वादळाने सुरुवात केली आणि त्यामुळे एक त्याच्यापूर्वी म्हणजे मार्च पासून जवळजवळ हा सीझन असाच गेलेला, 2 महिने बसूनच होतो. मासेही थोडीफार मिळायला लागली आणि वादळाने सुरुवात केली आणि हे जवळजवळ 12 ते 13 दिवस आमचे फुकट गेले आणि आता 1 तारीख पासून ते बंदीच आहे.
2 महिने.
हे जाळ्यां जास्त करून जाळ्यांची शिलाई वगैरे असते, बोटींची कामं, डागडुगी वगैरे अशा प्रकारची कामं महिनाभर चालू असतात आणि त्यासाठी पैशांची पण गरज असते. आणि आता या परिस्थितीत वादळाच्या याच्यामुळे जे आम्ही पावसाळी 2 महिन्याचे जे हे करणार होतो व्यवस्था, ती झालेली नाही आणि त्यामुळे सगळीच कामं आता रखडलेली आहेत. हे दिसत आहेत बोटी वगैरे अजून वरती कागद वगैरे पडायचा आहे, सर्व कामं बाकी आहेत आणि ते छप्पर घालायचं आहे, ते पैशाअभावी जरा लेट होत आहे. आता हे 15 दिवस फुकट गेलेले आहेत आणि तसं बघितलं तर
संपूर्ण सीझनच.
फेब्रुवारी पासून पूर्ण सीझन हा ऑफ गेलेला आहे. म्हणजे जे वायलीचे धंदा करतात त्यांचा तर पूर्ण परत फिशिंगचा वगैरे ते मासे वगैरे एकदम खूपच प्रमाण कमी झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने जर शासनाने याची दखल घ्यावी आणि मच्छीमारांना मदत करावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.